अरे विवेक, काय झालं आता इतक्या टेन्शन मध्ये बसलात?
अगं माणसे, तुला काय सांगू ग, मला टेन्शन आलंय.
का रे, मम्मीनं मारला का?
नाही.
पप्पा सोबत भांडणं केले का?
नाही.
दीदीनं मारलं का?
नाही.
मग भावासोबत भांडणं केले का?
अगं नाही ग बाई.
अरे मग भांडण काय झालंय ते तरी सांग की. मला लय टेन्शन आलंय, मला लय टेन्शन आलंय.
अगं माणसे, आपण ह्या वर्षी होळीच करू शकत नाही.
का रे विवेक, आपण का होळी करू शकत नाही?
कारण की या गाव कुणाकडेच गौरी नाहीत.
गौरी नाहीत? मग तर अवघडच आहे की रे विवेक.
गौरी आहेत एका बाईकड, पण ती लईच बेकार आहे बघ माणसे.
हा, एका बाईच्या इथं गौरी आहेत. अरे विवेक, कोण आहे ती बाई? तिचं फक्त नावच सांग मला. विवेक, आपल्या इतकं कडू अजून कोणी जन्मलंच नाही.
काकीची येत माणसे गौऱ्या, पण ती काकी लय आगाव आहे. आपल्या गावातल्या पोरायनं त्यांच्या गौरी चोरल्या होत्या, तर ह्या गावाने त्या काकीने त्यांना ताणू ताणू मारलं होतं.
चल तू माझ्यासोबत.
मय मय, चार दिवस झाले नाही गावाला गेले तर पोरानं फळाचा सगळा सत्यानाश करून टाकला या.
विवेक, मी काकीला बोलण्यात गुंतविते तर तू पाच सहा पिशव्या गौऱ्या चोर. थांब विवेक, मी आधी जाते, पुन्हा तू ये. आ काकी, काय रंदा केलाय व?
बक्की माणसे, अगं चार दिवस गावाला गेले नाही तर ह्या पोरानं हे असा सगळा रमदाळा करून ठेवला बाई.
अवघड आहे बाबा काकी, लय राडा झाला, झाडून बिडून काढा की.
हो माणसे, खरं आहे तुझं. मी आणते त्या मशकाला खराटा, काढते हे सगळं झाडून.
आओ काकी, जाऊ नका, मी हाय की एवढी होती, मी आणते की.
नग नग राहू दे, आणते माझी मीच.
अहो काकी, मी आणते व, मी एवढी मोठी आहे. मला सांगा तुमचा खराटा कुठं आहे, मी आणते.
जबर आणता त्या म्हशीच्या पलीकडे हाया.
बरोबर, आणते, थांबा. अय विवेक, मी काय तुला इथं बसाय बोललेलं आहे का गौऱ्या चोराय बोलविलंय?
अगं माणसे, माझी मम्मी म्हणते मला की चोरी करू नये.
वागा, अजून तुझी मम्मी तुला काय काय म्हणते र?
माझी मम्मी म्हणते कुणाचं चोरू नाही, आपल्या कष्टाचं खायचं.
अरे भाड्या, मी काय तुला डाका बिका टाकायला लावले का? फक्त आजच्या दिवस गौऱ्या चोर असं भाषण द्यायला जणू काय मी अटल चोरटीच आहे. अरे विवेक, मला पण माहिती आहे चोरी करणं चांगलं नसते. फक्त आजचे दिवस चोरी कर, ती पण कशाची? गौऱ्याची.
हम्म हम्म.
आज गौऱ्या चोरी केलेल्या माफ असते, कारण की आपल्याला होळी साजरा करायची आहे.
अगं माणसे माणसे खराटा आणाय गेलीस, आता खराट्याचा शोध लावाय गेलीस.
कळालं का? आले आले काकी, पटकन गाडी चोरून पळ. धरा काकी.
आता हे सगळं पटापटा झाडून काढते बघ.
पटापट नका, मग गाड्या कशी चालायच्यात?
हा?
आपलं पटपटा नका झाडू, हळूहळू झाडा, पण चांगलं झाडा.
आईला कुठं असते ह्या काकीच्या गौऱ्या?
अहो, इकडं झाडा की तिकडं काय? अहो, इकडं झाडा की म्हणलं की तुम्हाला इकडं झाडा. इकडं सगळा राडा राहू द्याला या.
माय लयच कंबर दुखायली ग, लयच राडा करून ठेवलाय त्या पोरानं ह्या वासरानं.
अहो काकी, मग खाली बसून झाडा की काय तुम्हाला ड्युटीला जायचंय होय?
हो हो माणसे, खरं आहे तुझं.
काकी नीट झाडा, हळूहळू झाडा, वासराला बोत राहू देऊ नका.
हे माणसे, हे माणसे, अगं इकडे ये. हे माणसे आले. माणसे बी काय अशी बोलायली की माणसे तिच्या घरी याला जावी करूनच नेणार आहे. माणसे इकडे ये ना. ही माणसे.
ए माणसे, सरक बरं बाजूला, पटापटा झाडून घेऊ दे. लय कटाळा आला ह्या बसून झाडू झाडू.
अहो काकी, का पटापट झाडायचंय हो तुम्हाला?
अगे माणसे, हो बाजूला ना, चांगले खराट्यांना धुईन बाग. सरक की.
हो काकी, माझ्याकडे कसं लावायला वा? अगं माय पळा, काकी लय चिडलेले दिसायत. आम्ही जर घातला तर मी लावत.
ए विवेक, इथं का असा बसलास रे?
अगं माणसे, अख्ख्या फलाटावर मी गौऱ्या बघितल्या, पण गौऱ्या कुठे सापडल्याच नाही.
अरे भाड्या, मग सांगायचं असतंय का नसतंय? उगाच आपण इथं दोन तास घातले.
अगं माणसे, मी तुला लय आवाज दिलतो, माणसे माणसे माणसे, पण तू त्या काकीला गुलू गुलू जर बोलत बसली होतीस.
अरे रस्ता भाड्याला गौऱ्या बी चोरा येत नाही का? सकाळपासून आम्ही इथं बसला. ओ काकी, जीवावर आल्यावर का झाडं लावा, पटपट झाडा की जरा. अहो काकी, मला एक सांगा, ही म्हैस हागती का नाही?
हा मग माणसे अगं ती की म्हैस मी एका टायमाला टोपलं टोपलं शेण काढते.
मग तुम्ही काही टोपलं भरशील खातात का? चल भाड्या.
अगं माणसे मी शेण खात नाही ग, ती तिकडे तेवढा मोठा उडवा रचलाय. ए माणसे अगं ती काय तिकडे उडवा हाय.
आता नका लय बोंबलू, आम्हाला नाही ऐकू यायला. चल रे भाड्या.